नमस्कार, नूतनची रेसिपी आणि vlogs YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण सात महिन्यावरील बाळासाठी घरच्या घरी सेरेलॅक्स बनवणार आहोत. यात आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही, त्यामुळे हे बाळासाठी अतिशय पौष्टिक आहे. यामुळे बाळाचे वजन नक्कीच वाढेल. बाजारातील सेरेलॅक्समध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, त्यामुळे बाळाला पोटाच्या तक्रारी होऊ शकतात. काही बाळांना पचत नाही, त्यामुळे आपण घरच्या घरी सेरेलॅक्स बनवणार आहोत. हे सेरेलॅक्स घरी बनवल्यामुळे त्यामध्ये स्वच्छतेची योग्य काळजी घेतली जाते आणि आपल्या बाळाला वरचे पहिले अन्न स्वच्छ पौष्टिक मिळाले तर बाळाचा बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास योग्य पद्धतीने होतो. या सेरेलॅक्समध्ये मी इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. इंद्रायणी तांदळाला छान सुगंध येतो, त्यामुळे हे सेरेलॅक्स बाळ आवडीने खाते. सर्व पदार्थ निवडून मिक्स करून आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. धुतल्याने पदार्थामधील स्टार्च कमी होईल आणि पचायला हलके होईल. चला तर आपण हे सेरेलॅक्स कसं बनवायचे ते बघून घेऊ. यामध्ये इंद्रायणी तांदूळ छोट दोन छोट्या वाट्या वापरल्या आहेत. तुम्हाला जे आवडत असेल ते तांदूळ घेऊ शकता आणि डाळीचे जे प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. यामध्ये आपण मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, हिरवे मूग, बदाम, ओवा, जिरे आणि त्याप्रमाणे उडीद डाळ देखील वापरलेली आहे. यामध्ये हिरवे मूग देखील वापरलेले आहेत. हिरवे मूग जे आहेत ते पचायला हलके असतात, त्यामुळे आपण यामध्ये जरूर वापर करावा. सर्व पदार्थ आपण स्वच्छ धुवून निवडून पाणी निथळत ठेवलेले आहेत. अशा प्रकारे चाळणीमध्ये आपल्याला पाणी निथळायचं आहे. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर आपण सुती कपड्यावर उन्हामध्ये चांगले सुकवायचे आहे. डाळ तांदूळ आपले चांगल्या प्रकारे सुकलेले आहेत. आपल्याला ते मध्यम ते कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग खरपूस होईपर्यंत आपण पदार्थ भाजून घेणार आहोत. डाळ तांदूळ भाजल्यामुळे त्यातील ओलावा पूर्णपणे निघून जातो आणि सेरेलॅक्स हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलं तर महिनाभर टिकते. जेव्हा आपल्याला बाळाला बनवून द्यायचं असेल तेव्हा बनवू शकता आपण.
मोठ्या गॅसवर आपल्याला हे सेरेलॅक्स भाजायचं नाही आहे. मध्ये मध्ये गॅस मध्यम करायचा, त्यानंतर कमी करायचा. अशा प्रकारे आपल्याला सेरेलॅक्स भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्या जर तुमच्याकडे सालीची मुगाची डाळ अवेलेबल असेल तीही आपण यूज करू शकता. आणि हे जे सेरेलॅक्स आहे सात महिन्यावरील बाळाला द्यायचं आहे, म्हणजे सहा ते सात महिन्यांमध्ये जे बाळ असेल त्यासाठी आपण फक्त मूग डाळ आणि तांदूळ याचा वापर करू शकता. यामध्ये मी आठ बदाम घेतलेले आहेत. जास्त बदाम घ्यायचे नाही आहेत, ब बदाम जे आहेत ते उष्ण असतात त्यामुळे. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज आहेत, आपण नक्की बघू शकता. योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे डाळ आणि तांदूळ. डाळ आणि तांदूळ भाजलेले आहेत आपले. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला बदाम जे आहेत ते हलकेसे ठेचून कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत.
सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बदाम काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्यामुळे सेरेलॅक्सला छान चव येते आणि बाळ देखील आवडीने खाते. त्यानंतर ओवा भाजायचा आहे. ओव्यामुळे बाळाला पोटदुखी, गॅस यापासून आराम मिळतो. ओवा टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मग थोडेसे परतून घ्यायचे आहे जिरे, ओवा. एका ताटामध्ये हे आपण मिश्रण काढून घेऊ थंड करण्यासाठी आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला पावडर बनवायची आहे आणि ती चाळून घेऊन एका एअरटाईट कंटेनरमध्ये ती भरून ठेवू शकता. महिनाभर आरामात टिकते हे Cerelacs. Thanks for watching video. Like, share and comment. Bye bye.